अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुपुष्यामृत योगावर दिवे लावण्याची सेवा, 24 दिवसाची सेवा आहे. मग ह्या 24 दिवसाच्या सेवेमध्ये दिवे कोणते लावायचे, तुपाचा दिवा लावायचा, तेलाचा दिवा लावायचा, वाती कोणते लावायचा, फुलवात लावायची का मोठी वात लावायची, याच्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. खूप जण अर्धवट माहिती सांगतात आणि पूर्ण ज्ञान नाही काहीच, नुसतं वाचून सांगून काही होत नाही. तुम्हाला याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी सांगण्यात येईल. हे दिवे लावण्याची सेवा कशासाठी करायची ते पण सांगण्यात येईल. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण मागच्या 5-6 वर्षापासून ही गुरुपुष्यामृत योगावर दिवे लावण्याची सेवा आपण खूप जण करत आहात. खूप जणांना त्याचा फायदा झाला. अडकलेले पैसे असेल, लग्न असेल, जॉब असेल, संतान प्राप्ती असेल, स्वतःचं घर असेल, ह्या सेवेमुळे झालेलं आहे. ह्या सेवेमध्ये सातत्य पाहिजे. तर ही सेवा कशी करायची? ही सेवा साधी आणि सोपी. गुरुपुष्यामृत 24 जुलै पासून आहे. त्या दिवशीपासून पुष्पा नक्षत्र असेल, त्या दिवशीपासून आपण ही दिवे लावण्याची सेवा चालू करायची. म्हणजे दिवे लावले म्हणजे झाले का? खूप जण म्हणत दादा मग आम्ही दिवा लावला आणि झालं आमचं काम. असं कोणी नुसते दिवे लावून काही होत नाही, हे लक्षात ठेवा. नुसते दिवे लावून काही होत नाही, त्याच्या मागचं कारण आहे. हे दिवे कधी लावायचे? आपण तर आयुष्य जन्मल्यानंतर आपण भरपूर दिवे लावले सगळ्यांनी, पण हे दिवे कशासाठी लावायचे? आपल्याला काही कोणतं काम आपलं होत नसेल, अडकलेले काम असेल, लग्न असेल, जॉब असेल, बिझनेस असेल, संतान प्राप्ती असेल, त्यासाठी हे दिवे आहे हे 24 दिवस लावायचे आहे. मग तुम्ही म्हणणार कोणती वात, फुलवात असेल तरी चालेल, मोठी वात असली तरी चालेल. दिवा चांदीचा पाहिजे का? असं काही नाही, स्टीलचा असला चालेल, कोणताही दिवा असला चालतो बा. साधा आपल्या घरातला साधा दिवा असतो. मला सांगा, लक्ष्मीपूजन जेव्हा आपण करतो तर श्रीमंताच्या घरी पण लक्ष्मीपूजनच होतं, श्रीमंताच्या घरी पण लक्ष्मीपूजन होतो, आणि जे गरीब असेल, जे पत्राचं घर असेल तिथं पण लक्ष्मीपूजनच होतं. देवाला सगळे लोक सारखे असतात, फक्त हे गरीब श्रीमंत हा भेदभाव आहे. तुम्ही फुलवात लावा, मोठी वात लावा, कोणताही दिवा चांदीचा पाहिजे, सोन्याचा पाहिजे असं काहीच नाहीये, असं काहीच नाही. ते डोक्यातून काढून टाका. साधा दिवा पंती जरी असली कोणाकडे पंती तरी पण चालतो. नुसतं दिवा लावून फायदा नाही, हे गोष्ट लक्षात ठेवा. ही सेवा आपल्याला 24 दिवस करायची आहे. 24 दिवसामध्ये मध्ये प्रॉब्लेम आले ते प्रॉब्लेमचे दिवस सोडून द्या, वृद्धी सुतक आलं ते दिवस सोडून द्या, परत करायचं, परत चालू करायचं. ही सेवा एक वेळ ठरवून घ्या. तुम्हाला सकाळी जमत असेल तर सकाळी, संध्याकाळी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही दिवा लावू शकता. तुम्ही ठरवून घ्या, मोठी वात लावायची मोठी वात, फुलवात लावायची फुलवात, तुमच्या याने ठरवून घ्यायचं. परत जेव्हा आपण दिवा लावतो तर एक डिश ठेवा, एक डिश ठेवा खाली, त्याच्यावर तांदूळ ठेवा, त्याच्यावरती दिवा ठेवा, कोणताही दिवा ठेवा, तुमचा पितळी असेल, तुमच्याकडे चांदीचा असेल चांदीचा, साधा असेल साधा, पंती असेल पंती, खाली तांदूळ, त्याच्यावरती दिवा, त्याच्यामध्ये तुम्ही तेल असेल, आता याच्यामध्ये तेलमध्ये आता खूप जण आहे तिळाचं तेल पण टाकू शकता, चांगलं असतं तिळाचं तेल, आर्थिक उन्नती देतं. तिळाचं तेल टाकावं असं मला वाटतं. फक्त या 24 दिवसासाठी तिळाचं तेल आणून घ्या. आणि तिळाचं तेल असेल किंवा तूप असेल, तुम्हाला तेलामध्ये लावायचं असेल तर तुपामध्ये लावायचं असेल, तुमच्या इच्छेप्रमाणे, असं काहीच नाही. आपापली जशी प्रत्येकाची जशी जशी ऐपत आहे त्याप्रमाणे लावावं, असा आग्रह नाहीये, लक्षात ठेवा. तुम्ही साधा दिवा लावला ना तरी चालतं, सेवा महत्वाची आहे, लक्षात ठेवा. सेवा महत्वाची आहे. तुम्हाला तिळाचा दिवा जमला तिळाचा लावा, तुपाचा दिवा जमला तुपाचा लावा, काही प्रॉब्लेम नाही. डिश ठेवायची, त्याच्यावरती तांदूळ ठेवायचा, त्याच्यावरती दिवा ठेवायचा. दिवा हा देवघराजवळ ठेवा. तुमचा देवघराचा दिवा वेगळा असतो, हा गुरुपुष्यामृत योगावरचा दिवा वेगळा असणार आहे, लक्षात ठेवा. हे जेव्हा आपल्याला करायचं 24 तारखेला, तेव्हा संकल्प करायचा, हातामध्ये पाणी घ्यायचं, गंध अक्षता फुल घ्यायचं, तुमचं नाव घ्यायचं, गोत्र घ्यायचं, गोत्र माहित नसेल काश्यप गोत्र म्हणायचं. गुरुपुष्यामृत योगापासून पुढचे 24 दिवस, 24 दिवस आम्ही दिवे आहे ते चढत्या क्रमाने 12 आणि उतरत्या क्रमाने 12 आम्ही असे लावणार आहोत, असा संकल्प सोडायचा. चढत्या क्रमाने 12 म्हणजे काय? आता ही फुलवात आहे, समजा आपण फुलवात लावतो तर पहिल्या दिवशी आपण एक दिवा लावणार. पहिल्या दिवशी एक दिवा लावला आपला, एक दिवा लावल्यानंतर काय करायचं, आपण एक दिवा पहिल्या दिवशी लावला, तेलाचा लावा, तुपाचा लावा, कोणताही लावा, लावला. लावल्यानंतर आपण त्याच्या समोर घ्यायची आहे सेवा व्यंकटेश स्तोत्र 7 वेळा, श्री सूक्त 3 वेळा, सिद्ध कुंजिका स्तोत्र 1 वेळा, एवढी सेवा घ्यायची दिवा विजेपर्यंत. आणि नवार्ण मंत्र घ्या, व्यंकटेश स्तोत्र 7 वेळा घ्या किंवा 11 वेळा घ्या, सिद्ध कुंजिका स्तोत्र घ्या आणि श्री सूक्त घ्या. नुसते दिवे लावून फायदा नाहीये, हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. सेवा करायची, नुसते दिवे नाही लावायचे. ही दिवा जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे.
कमीत कमी 15 ते 20 मिनिटं सेवा चालली पाहिजे आपली. तुमच्या याने तुम्ही ठरवून घ्या, 15 ते 20 मिनिटं सेवा करावी. दिवा लावल्यावर दिवाला काय करायचं, गंधाक्षर फुल लावायचं पहिले आणि चढत्या क्रमाने पहिल्या दिवशी एक दिवा लावला, तो दिवा झाला, तुम्ही सेवा केली, दिवा एका कॅरी बॅग मध्ये ठेवून द्यायचं विजल्यानंतर. मग दुसऱ्या दिवशी काय करायचं, परत त्याला गंधाक्षर फुल लावायचं, 2 दिवे घ्यायचे. चढत्या क्रमाने 12 दिवस लावायचं आहे, उतरत्या क्रमाने 12 दिवस लावायचे आहे, समजून घ्या. दुसऱ्या दिवशी 2 दिवे लावायचे, फुलवाती असेल तर 2 फुलवाती घ्या, म्हणून याच्या खाली डिश घ्यायची. दुसऱ्या दिवशी 2 दिवे लावायचे, सेवा करायची. व्यंकटेश स्तोत्र 11 वेळा, 7 वेळा, सिद्धकुंजिका स्तोत्र 3 वेळा, श्रीसुक्त 3 वेळा. दुसऱ्या दिवशी 2 दिवे झाले, विजल्यानंतर विजला दिवानंतर दिवा काढून टाकायचा. तिसऱ्या दिवशी 3 लावायचे, तिसऱ्या दिवशी 3 दिवे, चौथ्या दिवशी 4 दिवे, पाचव्या दिवशी 5 दिवे, असं चढत्या क्रमाने लावायचं. पाचव्या दिवशी, सहाव्या दिवशी, सातव्या दिवशी, आठव्या दिवशी, नवव्या दिवशी दिवे मोठे होतील म्हणून डिश घ्यायची खाली. नवव्या दिवशी, दहाव्या दिवशी, 11व्या दिवशी, 12व्या दिवशी, 12व्या दिवशी 12 दिवे त्यात बसवायचे. 12 दिवे त्यात बसवायचे, खाली नाही वर नाही बसले, खाली डिश मध्ये बसवा. 12 दिवे बसवायचे, 12 दिवे पेटवायचे. आणि ते 12 दिवस झाल्यानंतर आपले आपले जसे दिवस वाढतील तस तसे आपली सेवा वाढवायची. सोपं आहे. पहिल्या दिवशी तुम्ही व्यंकटेश स्तोत्र 1 वेळा घ्या किंवा 7 वेळा घ्या, सेवा हळूहळू हळू वाढवायची. 12व्या दिवशी तुम्ही 24 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा. 12 दिवस झाले, 12 दिवस झाल्यानंतर परत उतरत्या क्रमाने 12 दिवस करायचे. मग परत 12, नंतर 11, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. जो 24व्या दिवशी असेल तर शेवटी एक दिवा राहील. सेवा उतरत्या क्रमाने कमी कमी सेवा करायची. अशी ही 24 दिवसाची दिवे लावण्याची सेवा करायची. त्याच्यामध्ये वृद्धी सुद्धा काही आलं ते दिवस सोडून द्या. महिलांचे प्रॉब्लेम आले 4 दिवस सोडून द्या. जिथं आपलं स्टॉप झालं त्याच्या पुढे चालू करायचं. ही सेवा महिला पण करू शकता, पुरुष पण करू शकता, कोणी करू शकता. दिवा लावायचा आहे आपल्याला, दिवा लावून नाही सेवा करायची. गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी दुर्गा सप्तशती पाठ असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल ते घ्यायचं, व्यंकटेश स्तोत्र घ्यायचं आणि जास्तीत जास्त सेवा करावी. ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण की तुम्ही सेवा करणं महत्वाचं आहे. आपण काय होतं, आपण सेवा असती बाजूला, सिद्धकुंचन काय जे आहे त्याच्यावर आता मी उद्या व्हिडिओ करणार आहे, त्याच्यावर पूर्ण माहिती घेतो आणि त्याच्यावर व्हिडिओ करतो की 5-6 हजार घातल्यानंतरच देव पावतो का? असं काही नाही हो, आपल्या मनातल्या भावना आहे. आता याला या दिवे लावण्याला तुम्हाला 1 रुपया खर्च नाहीये. तुम्हाला रोज गुरुपुष्य अमृत योगावर फक्त एकाच टायमावर लावावं लागणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. सातत्य महत्वाचं असतं. तुम्ही किती करता, कसं करता ते तर आहेच, पण सातत्य महत्वाचं आहे.
पहिल्या 24 तारखेपासून जेव्हा तुम्ही लावणार, एका वेळेस ठरवून घ्यायचं. सकाळी जमत असेल सकाळी करून घ्यायची, रात्री जमत असेल रात्री 12 पर्यंत लावायची. दिवे लावण्याची सेवा चुकवायची नाही, चुकवायची नाही. दिवा तुम्ही स्टीलचा लावा, चांदीचा लावा, तेलाचा लावा, तुपाचा लावा, देवाजवळ लावा. देवाचा दिवा वेगळा पाहिजे, हा आपण करतो तो दिवा वेगळा पाहिजे. दिवाला गंधाक्षदा फुल व्हायचं, संकल्प करायचा, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या आणि म्हणायचं की चढत्या क्रमाने आम्ही 12 दिवस. चढते क्रम म्हणजे काय, पहिल्या दिवशी 1 आणि शेवटच्या दिवशी 12, आणि उतरत्या क्रमाने 12, परत 12, 12 आणि नंतर 1, अशी ही 24 दिवसाची सायकल आहे. ही 24 दिवसाची सेवा आहे. ही सेवा कोणीही करू शकतो. ह्या सेवेने खूप लोकांचे अडकलेले पैसे, खूप लोकांचे घरामध्ये अडचण, खूप लोकांना घरामध्ये पैसे न टिकणं, हे न होणं, किंवा कोणाचं लग्न न जमणं, कोणाला बाळ न होणं, कोणाचं घर न होणं, खूप जणांचे घरं झाले या सेवेवर. ह्या सेवेचा अनुभव पण मला खूप आहे. ज्यांना आध्यात्मिक प्रगती करायची, कारण की कोणती पण सेवा आपण करत असलो ती कंटिन्यू पाहिजे. तुम्ही जर 24 दिवस कोणती सेवा सलग केली, करून बघा, मी म्हणतो करून बघा, तुम्ही 24 दिवस सलग व्यंकटेश स्तोत्र 7 वेळा वाचणार असाल, श्रीसुक्त वाचणार असाल, सिद्धकुंजिका वाचणार असाल, 24 दिवसाची केलेली सेवा, एक खट्टी सेवा ही आपल्याला त्याचं फळ खूप भेटत असतं. मग तुम्ही म्हणणार दादा या 24 दिवसामध्ये आम्हाला बाहेरगावी जायचंय, बाहेरगावी जायचं असेल तर तिथं दिवे लावा, काही प्रॉब्लेम नाही. पण 24 दिवसामध्ये आपल्या घरी दिवा लावणं महत्वाचं आहे आणि त्याच्या समोर बसून सेवा करणं महत्वाचं. माझा उद्देश फक्त सेवा करण्याला आहे, बाकी गोष्टीला नाही. बाकी गोष्टी काही गरज नाही तुम्हाला. साधा दिवा लावा, पंतीमध्ये लावा, मी तर म्हणतो पंतीमध्ये लावा. साधं तेल घ्या. शिर्डीच्या साईबाबांना तेल कोणी दिलं नव्हतं तरी पाण्यावर दिवे लावले होते. तुम्हाला साधं लावा, साधे अनुभव घ्यायचा ना माणसाला तर साधा पहिले साध्यापासून सुरुवात करायची. साधी पंती घ्या, त्या पंतीला गंधाक्षदा फुल वा, पंती पाण्यामध्ये भिजून ठेवायची 2-4 दिवस अगोदर, आणि नंतर पंतीमध्ये तेल टाका, तूप टाका तुमच्या, आणि दिवा लावा. आणि रोज पंतीला गंधाक्षदा फुल लावायचं, नमस्कार करायचा, दीपक ज्योती नमस्कारम, आणि ते करून आपण सेवा चालू करायची. ह्या सेवेचा उद्देश असा आहे की आपण चढत्या क्रमाने सेवा करायला पाहिजे, उतरत्या क्रमाने सेवा करायला पाहिजे, आणि 24 दिवस सेवा आहे ती आपली पूर्ण होईल. आणि 24 दिवस सेवा केल्याने एक प्रकारचा आपल्याकडे एनर्जी येईल. या 24 दिवसामध्ये नॉनव्हेज खायचं नाही हे लक्षात ठेवा, हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. नुसते दिवे लावा. दिवा लावताना पण गाऊनवर दिवा लावायचा नाही, हे सांगणार नाही तुम्हाला कोणी. नुसतं कसं पोपटपंची करते. गाऊनवर दिवा लावायचा नाही, नाईट पॅन्टवर दिवा लावायचा नाही, पुरुष जरी असेल लावायचं प्रॉपर लावायचं. तुम्हाला दिवा लावायचा, साडी घालून करायची, साडी घालून सेवा करायची. सकाळी करा, रात्री करा, कधी करा.
जे दिवे तुम्ही बाजूला काढणार ते का कॅरी बॅग मध्ये ठेवून द्यायचे. त्याचं काय करायचं मी ते 24 दिवस झाल्यानंतर व्हिडिओ करेल मी त्या दिव्याचं काय करायचं. पण मनापासून शांततेत दिवा लावावा, दिवाकडे बघत बघत आपण सेवा करावी. त्यांनी एक प्रकारची ऊर्जा आपल्याला भेटत असते. दिव्याकडे बघायचं, थोडं बघायचं, आपली सेवा वाढवायची. नामस्मरण असेल, व्यंकटेश स्तोत्र 11 वेळा असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, श्री सुक्त असेल, पुरुष सुक्त असेल, ही सेवा वाढवावी. लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी कुबेर मंत्र, कुबेर गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, हे जे भगवान विष्णूंचे मंत्र आहे, हे सगळे मंत्र प्रत्येकाने म्हणायला पाहिजे ह्या सेवेमध्ये. नुसते दिवे लावले म्हणजे झालं, हे बंद, हे असं नाही करायचं. सेवा करायची आपल्याला, फक्त सेवा करायची, लक्षात ठेवा. आणि ही नवीन नवीन सेवा असते. आणि पुढे काय होतं, श्रावण चालू होतं 25 पासून. 25 पासून श्रावण चालू होतं. श्रावण महिन्यात तुम्हाला काहीच विषय नाही ना. श्रावण महिन्यामध्ये कोणी नॉन व्हेज खात नाही. श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन केलं तर अतिउत्तम. त्याच्यावर पण मी व्हिडिओ करणार की श्रावण महिन्यात आपण काय काय नियम पाळावे. ब्रह्मचार्याचे नियम जर श्रावण महिन्यात पाळले त्याचं फळ खूप आहे. महिना वर्षभरामध्ये महिनाभर तरी आपण सेवा करायला पाहिजे. मग ही सेवा प्रत्येकाने सुरू करावी. महिला असेल, मुली असेल, लहान असेल, कोणी असेल, कोणी असेल, या सेवेचा अनुभव तुम्ही स्वतः घेऊन बघा. खूप छान अनुभव आहे. मन प्रसन्न होतं. सेवा आपण करतो ना, मन प्रसन्न होतं आपल्याला आणि मनामध्ये एक प्रकारची शक्ती येते. दिवा हलवायचा नाही 24 दिवसामध्ये, दिवा हलवायचा नाही, दिवा पुसायचा नाही, दिवा धुवायचा नाही, दिवा तसाच ठेवायचा, त्याला गंधाक्षता फुल व्हायचं फक्त. दिवातली वात असेल, फुलवात असेल, मोठी वात असेल, ती काढून घ्यायची आणि ती नंतर आपण आपल्या जिथं गरजेचं असेल ती एका कॅरी बॅग मध्ये ठेवून द्या. तुम्हाला सांगतो मी नंतर ती विसर्जन कुठं करायची. ही सेवा 24 तारखेपासून चालू होणार आहे. 24 तारखेपासून तुम्ही सकाळी 6 वाजेपासून तर रात्री 12 वाजेपर्यंत सेवा स्टार्ट करू शकता. म्हणून मी अगोदर व्हिडिओ करतोय, व्हिडिओ पूर्ण बघावा आणि या पद्धतीने आपण सेवा करावी. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.